तर नमस्कार मंडळी, मी सावी सावी फॅशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे boat neck blouse design. तर ही Blousedesign कशा पद्धतीने तयार करायची, त्यानंतर याच्यासाठी काही महत्त्वाच्या मी टिप्स आणि ट्रिक्स देणार आहे की जेणेकरून तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ पाहून अगदी परफेक्ट अशी Blousedesign जी आहे ती तयार करता येणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघू शकता, सर्वात पहिले तुम्हाला माप सांगते. तर हा ब्लाऊज जो आहे तो छत्तीसच्या मापाचा आहे, बोटनेक ब्लाऊज आहे, boat neck princess cut blouse. तर याच्यासाठी माप सांगते, जर तुम्हाला सुद्धा ह्या मापाचं ब्लाऊज शिवायचं असेल तर अगदी परफेक्ट, तर तुम्ही हे माप वापरून अगदी परफेक्ट जे आहे ते ब्लाऊज स्टिच करू शकता कटिंग करून. तर छत्तीसची छाती आहे आणि त्यानंतर याची अठ्ठावीसची कमर आहे. तर बघा, तर छत्तीसच्यासाठी छातीसाठी मी ते पूर्ण शोल्डर जे आहे ते पूर्ण साडे पंधरा होतं, तर त्याचा निम्मे लावलेला आहे, साडेसात लावलेला आहे, सव्वा सात लावला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर मुंडा लावलेला आहे सात इंचाचा, त्यानंतर छातीचा चौथा भाग, कमरेचा चौथा भाग लावलेला आहे. अशा पद्धतीचे जे काही परफेक्ट मापे होती ते लावलेले आहे. आणि त्यानंतर अस्तर आणि मेन फॅब्रिक जे आहे ते व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने. आणि बोट नेकची गळा रुंदी जी आहे ती मी घेतलेली आहे तीन इंच आणि गळा उंची घेतलेली आहे ती साडेतीन इंचाची. तर अशा पद्धतीचं आपल्याला इथे जे आहे ते परफेक्ट ब्लाऊज कट करून घ्यायचं असते. आणि कट करायच्या आधी अस्तर जे आहे ते धुवून प्रेस करायचं, म्हणजे आपल्या ब्लाऊज जो काही आपण शिवतो त्याला अगदी व्यवस्थित परफेक्ट अशी फिनिशिंग यावं याच्यासाठी. तर ही टिप्स खूप जे काही मी सांगितलेलं आहे तुम्हाला टिप्स, त्या तुम्ही नक्की फॉलो करा. आणि अशा पद्धतीचं ब्लाऊज जर तुम्हाला शिवायचं असेल ह्या मापाचं छत्तीस आणि अठ्ठावीसची कमरचं किंवा एकोणतीसच्या कमरचं, तर तुम्ही हे जे मी माप सांगितलेलं आहे नक्की तुम्ही ट्राय करा. तर बघू शकता इथे मेन फॅब्रिक आणि अस्तर जो आहे तो आपल्याला अग-, अशा पद्धतीचा म्हणजे जोडून घ्यायचा आहे पहिले, अ, शिलाई लावून. आणि शिलाई अगदी कडेने आपल्याला लावायची असते, म्हणजे आपला शि-, ब्लाऊज शिवल्याच्या नंतर शिलाई आपल्या बाहेर दिसतं ते दिसू नये याच्यासाठी अगदी कडेने आपल्याला शिलाई लावून घ्यायची. त्याच नंतर बघा इथे मी एक मार्क केलेला आहे, तो आहे तीन इंचावर आणि उंची जी आहे ती साडेतीन इंचावर. इथे अशा प्रकारे बोट नेकचा जो काही आकार आहे तो इथे मी ड्रॉ करून कट करून घेणार आहे. त्याचप्रमाणे इथे कट केल्याच्या नंतर जे काही शिलाईच्या बाहेर एक्स्ट्राच आले असेल थोडंसं ते इथे कैचीने अशा प्रकारे आपल्याला छाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या गळ्याचा जो आकार आहे तो परफेक्ट दिसण्यासाठी. त्याचप्रमाणे इथे आपल्याला बॅकचे जे टक्स आहे ते सुद्धा लावून घ्यायचे आहे. टक्सची उंची साधारण इथे चार इंचाची लावलेली आहे <clears throat> आणि रुंदीला पाव पाव इंचाचं, म्हणजे ही टक्स आपले परफेक्ट आहे. त्यानंतर बघा आता आपल्याला बोटनेक ब्लाऊजसाठी सर्वात पहिले कॅनव्हासवर गळा ड्रॉ करायचा असतो. तर इथे जेवढा आपण गळा रुंदी घेतलेली आहे, समजा साडेतीन इंच असेल किंवा तीन इंच असेल तर रुंदी तेवढी घ्यायची आणि उंची सुद्धा जेवढी घ्यायची असेल तुम्हाला तेवढी मी घेतलेली आहे. तर मी इथे सात इंच उंची लावलेली आहे आणि त्याच्यामध्ये पेनच्या साहाय्याने आपल्याला जो काही आकार ड्रॉ करायचा असेल तो इथे आपल्याला करून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी अशा प्रकारे त्रिकोणमध्ये जो काही शेप आहे तो इथे ड्रॉ करून घेत आहे घेतलेला आहे. आणि ही डिझाईन तुम्ही कुठल्याही साडीवर, काठपदरच्या साडीवर, सिंथेटिक डेली यूजसाठी सुद्धा ही Blousedesign तुम्ही तयार करू शकता. खूप सोपी आहे, झटपट आहे आणि दिसायला युनिक आहे आणि सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे. तर बघू शकता अशा पद्धतीचं काही आपल्याला जे काही ड्रॉ करायचे असेल डिझाईन ते बरोबर मोजून आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे. म्हणजे आपल्या जी डिझाईनचा शेप आहे तो व्यवस्थित येण्यासाठी इथे टेपच्या साहाय्याने आपल्याला मोजून ही डिझाईन ड्रॉ करून घ्यायची. एका साईडने आपण ड्रॉ केल्याच्या नंतर दुसऱ्या साईडने कॅनव्हास पलटवून त्याच्यावर आपल्याला पेननी आणखी मार्क करून घ्यायचं, म्हणजे दोन्ही साईडने आपल्याला ही डिझाईन जी आहे ते बघू शकता व्यवस्थित परफेक्ट इथे अशा पद्धतीची ड्रॉ करून झालेली आहे. त्यानंतर हा जो पेपर कॅनव्हास आहे आपल्याला जो आपण कापड आहे त्याच्यावर आपल्याला चिटकून घ्यायचा आहे किंवा शिवून घ्यायचा आहे. हा पेपर कॅनव्हास मी चिटकवलेला नाही आहे, शिवून घेतलेला आहे आणि हा प्रेस जर फिरवली तर कापडाला चिपकतो सुद्धा. तर तुम्हाला जे इझी वाटत असेल ते तुम्ही इथे करू शकता. तर इथे मी शिलाई लावून जो आहे तो जोडून घेतलेला आहे. त्यानंतर जे काही डिझाईन ड्रॉ केलेली होती त्याच्यावरून आपल्याला इथे अशा प्रमाणे शिलाई लावून हा पेपर कॅनव्हास आहे तो वरच्या साईडने जोडून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने. तर बघा जोडल्याच्या नंतर इथे मधून आपल्याला कट्स द्यायचे आहे. जे कोणी काय आहे आपले कोपऱ्यामध्ये व्यवस्थित कट्स लावायचे, म्हणजे पेपर कॅनव्हास जो आहे तो आतमधल्या साईडने व्यवस्थित पलटला गेला पाहिजे याच्यासाठी. तर बघू शकता इथे अशा पद्धतीचे आपल्याला जे काही कट्स लावायचे असतील ते कट्स व्यवस्थित परफेक्ट असे आपल्याला इथे लावून घ्यायचे. ते कट्स लावल्याच्या नंतर वरच्या साईडने आपल्याला इथे दाबशिलाई लावायची आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे दाबशिलाई वरच्या साईडने अगदी कडेने काटोकाट पाव नाही एक सुतचं अंतर सोडून आपल्याला ही शिलाई जी आहे ती लावून घ्यायची, म्हणजे आपल्या ब्लाऊजच्या जे काही डिझाईन आहे त्याला अगदी परफेक्ट अशी फिनिशिंग यावं याच्यासाठी. तर बघू शकता इथे. त्यानंतर बघा मैत्रिणींनो इथे जे काही आपल्याला डिझाईन बनवायची आहे तर त्याच्यासाठी इथे असे चॉकच्या साहाय्याने मी मार्क करत आहे. तर जेवढे आपल्याला मार्क केलेले आहे तिथे आपल्याला आता थर्म म्हणजे जे बर्ड्स बनवलेले आहे मी ते इथे पॅच करून घ्यायचे आहे. जर तुम्हाला इथे कुठल्या प्रकारची आणखी काही डिझाईन बनवायची असेल तर तुम्ही बनवू शकता. तर इथे मी थर्माकॉलपासून जे बर्ड्स बनवलेले आहेत ते इथे जे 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 ज्या ज्या ठिकाणी मी इथे मार्क केलेला आहे त्या त्या ठिकाणी आपल्याला इथे शिवून घ्यायचे आहे. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने, आणि तुम्ही हे बर्ड्स कॉन्ट्रास्टमध्ये सुद्धा वापरू शकता. तर बघू शकता इथे अशा प्रकारे इथं कॉन्ट्रास्टमध्ये न वापरता मी जो कलर आहे ब्लाऊजचा त्याच कलरचे लावलेले आहे, कारण कस्टमरच्या सांगण्यानुसार ही डिझाईन जी आहे ती तयार होत आहे, त्यांच्याप्रमाणे मी डिझाईन तयार करू दे करून देते जसं कस्टमरांनी सांगितलेलं असेल त्याचप्रमाणे. तर बघू शकता इथे अशा काही पद्धतीची आपली डिझाईन जी आहे ती तयार होणार आहे.
तर ते बर्ड्स लावल्याच्या नंतर बघू शकता वरच्या साईडने आपल्याला इथे आता लेसच्या साहाय्याने हा जो गळा आहे तो डेकोरेट करून घ्यायचा आहे. बघू शकता जो काही गळ्याचा आकार आहे त्याच्या आउटलाईन आपल्याला जी लेस आहे ती लावून घ्यायची आहे. खूप सुंदर असा आपला हा जो डिझाईन आहे तयार होणार आहे आणि ह्या डिझाईनमुळे आपल्या साडीचा आणि ब्लाऊजचा जो लुक आहे तो खूप सुंदर येणार आहे आहे. त्यानंतर आता ही डिझाईन ही जी आपण लेस वापरलेली आहे तर ह्या लेसला दोन्ही कडेने आपल्याला
आला म्हटलं बोल.
त्यानंतर बघू शकता इथे आता आपण लेस जी आहे ती लावून घेतलेली आहे आणि त्यानंतर खालच्या साईडने जी पट्टी आहे आपल्याला ती कमरपट्टी सुद्धा लावून घ्यायची आहे. आणि त्याचप्रमाणे गळ्याला इथे वरच्या साईडनी आपल्याला जो गोल गळा आपण बोटनेकचा गळा तयार केलेला आहे त्याला आपल्याला आता हात शिलाईची पट्टी लावायची आहे. तर बघू शकता इथे तुम्ही पायपिंग सुद्धा लावू शकता. तर पायपिंग न वापरता मी इथे हात शिलाईची पट्टी अगदी गोल आकारात इथे वापरलेली आहे. तर बघू शकता इथे अशा पद्धतीचं काही आपलं latest trending new style blouse design जे आहे ते अगदी झटपट तयार झालेलं आहे, अगदी फिनिशिंग आणि फिटिंग सहित सहित. तर तुम्हाला ज्या काही मी तुम्हाला टिप्स सांगितलेल्या त्या तुम्ही नक्की वापरा आणि तुमचंसुद्धा ब्लाऊज अशा पद्धतीचं जर तुम्हाला ब्लाऊज डिझाईन सहित शिवायचं असेल, जे तुम्हाला मी माप सांगितलेले आहे छत्तीसच्या मा मापासाठी परफेक्ट शोल्डर किती घ्यायचं, आर्महोल किती घ्यायचा, तर ते तुम्हाला नक्की तुम्ही ट्राय करा आणि अशा पद्धतीचं ब्लाऊज जे आहे ते शिवून बघा. तर बघू शकता इथे गोल गळ्याला सुद्धा वरती बोट नेकला मी इथे लेस जी आहे ते लावून घेतलेली आहे. जे काही धागे दोरे असेल ते आपल्याला इथे व्यवस्थित कट करून घ्यायचे, म्हणजे आपल्या ब्लाऊजच्या गळ्याची जी फिनिशिंग आहे ती व्यवस्थित दिसण्यासाठी. तर बघू शकता मैत्रिणींनो, फायनली आपला ब्लाऊज जो आहे तो इथे शिवून रेडी तयार झालेला आहे. तुम्हाला कसं वाटलं तर नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन आला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा जरूर करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.